नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींचे नामस्मरण करतो, भक्ती करतो, प्रार्थना करतो, पण कुठेतरी मनात प्रश्न असतो, स्वामी खरंच ऐकतात का? त्यांनी माझी प्रार्थना ऐकली आहे का? स्वामी आपली प्रार्थना नक्कीच ऐकतात आणि त्याची काही सूक्ष्म परंतु स्पष्ट लक्षणे दिसू लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत, स्वामी आपले ऐकतात का, त्याची काय लक्षणे आहेत. हे लक्षणे जर आपण समजून घेतली तर स्वामी योग्य वेळी, योग्य वेळ आल्यानंतरच आपल्याला आपल्या सेवेचे फळ कशा प्रकारे देतात हे आपल्याला समजेल, जेणेकरून अधिक विश्वासाने, श्रद्धेने आणि मनोभावे स्वामींची सेवा आपण करू शकू. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी आपला भक्त कोणत्या वेळी सेवा करत आहे आणि कोणत्या ठिकाणी सेवा करत आहे हे पाहत नाहीत, तर भक्त किती आत्मीयतेने आणि किती श्रद्धेने सेवा करत आहे हे स्वामींसाठी महत्त्वाचे असते. आपला भक्त कितीही दूर असला, कितीही अडचणीत असला तरी ते जाणतात आणि योग्य वेळी कृपा करतात. पण स्वामींचे ऐकणे आपण आपल्या मानवी अपेक्षांप्रमाणे मोजू लागलो की आपण निराश होतो. त्यामुळे हे समजून घ्यायला हवे की त्यांचे कधी उत्तर हो असते, नाही असते किंवा कधी थोडे थांब असे उत्तर असते. स्वामी आपली प्रार्थना ऐकतात याची लक्षणे कशी ओळखावीत? स्वामींकडे प्रार्थना केल्यावर जरी परिस्थिती तशीच असेल तरी आपले मन शांत राहते, काळजी कमी वाटते, तर समजून जावे की स्वामींनी आपली प्रार्थना ऐकली आहे. हे त्यांच्या कृपेचे पहिले लक्षण आहे. जेव्हा आपण स्वामींचे नाव घेतो तेव्हा आपले मन शांत होते, चिंता कमी होते. ही स्वामींची अदृश्य कृपा असते. कोणताही बाह्य उपाय न करता केवळ स्वामींच्या नामस्मरणाने आपण शांत होत असू तर हे स्वामींच्या दिव्य शक्तीच्या प्रतिसादाचे लक्षण आहे. मनातील प्रश्नांची उत्तरे मिळतात. काही वेळा आपल्या मनात एखादा प्रश्न असतो आणि आपण त्या प्रश्नाचे उत्तर स्वामींना विचारतो, तेव्हा एखाद्या पुस्तकातील वाक्य किंवा कोणाच्या तरी बोलण्यातून आपल्याला त्याचे उत्तर मिळते किंवा काही प्रश्नांची उत्तरे स्वामी कृपेमुळे आपल्या अंतःप्रेरणेतूनच मिळते. हा योगायोग नसतो, तर हे स्वामींचे मार्गदर्शन असते. काही वेळा आपण अडचणीत असताना अचानक आपले मन योग्य निर्णयाकडे वळते किंवा कोणीतरी योग्य सल्ला देते. अशा पद्धतीने स्वामींचे उत्तर हे शब्दांमध्ये नसते, पण घडणाऱ्या घटनांमधून मिळते. जेव्हा आपण एकटे असतो, निराश असतो आणि अचानक श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण केल्यानंतर मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो, आपली भीती नाहीशी होते, तेव्हा समजून जावे की स्वामी आपले ऐकत आहेत आणि आपल्या मनात ऊर्जा पाठवत आहेत. स्वामी आपले ऐकत आहेत याचा एक मोठा संकेत म्हणजे अचानक घडणारे सकारात्मक योगायोग. जसे की आपण निराश असतो आणि अचानक एखादी संधी आपल्यासमोर येते, एखाद्या अडचणीत कोणीतरी मदत करते किंवा एखादे काम सहज पूर्ण होते. ही सगळी लक्षणे आहेत की स्वामी आपल्या पाठीशी आहेत. जे काम बऱ्याच दिवसांपासून रखडलेले होते, ते काम होणे शक्य वाटत नव्हते, ते अचानक पार पडणे, ही कृपा म्हणजे स्वामी कृपाच होय. हा एक प्रकारचा स्वामींचा अदृश्य असा वरदहस्तच असतो. कठीण प्रसंगातही मनात विश्वास निर्माण होतो, कारण अशा विश्वासाचे मूळ ही स्वामींची कृपाच असते. स्वामींकडे सतत नम्रपणे प्रार्थना केल्यावर आपले स्वभाव दोष कमी होऊ लागतात. आपल्याला आपल्यातील दोष दिसू लागतात आणि स्वामींकडे प्रार्थना केल्यावर अनेकदा बाहेरची परिस्थिती तशीच राहते, पण आपल्या मनात एक विश्वास निर्माण होतो की सगळे ठीक होईल. आणि असा विश्वास म्हणजेच स्वामींची कृपा असते. आपण काहीतरी विचार करत असतो आणि अचानक हेच बरोबर आहे अशी भावना आतून उमटते. स्वामी अंतःकरणातून काम करतात. आपण सतत स्वामींचे नामस्मरण केले की आपले मन पवित्र होते आणि स्वामींची दिशा आपल्याला स्पष्ट जाणवते. स्वामी आपले ऐकतात की नाही हे ओळखण्याचं एक मोठं लक्षण म्हणजे आपले वागणे, विचार करणे आणि प्रतिक्रिया हळूहळू बदलायला लागतात. रागाचे रूपांतर संयमात, नैराश्याचे रूपांतर श्रद्धेमध्ये आणि भीतीचे रूपांतर विश्वासामध्ये होते. तर नक्कीच समजून जावे की स्वामी आपल्याशी संवाद साधत आहेत. नामस्मरण करताना काही वेळा डोळ्यातून अश्रू येतात, त्याचे कारण कळत नाही. ही अश्रूंची भक्ती म्हणजे स्वामींच्या जवळ असण्याची अनुभूती आहे. या भावना शब्दात सांगता येत नाहीत, पण मनाला माहिती असते की स्वामी आहेत, ते माझे ऐकत आहेत. शेवटी हे लक्षात घ्या की संवाद हा फक्त शब्दात होत नाही, स्वामी आपल्या मनाच्या तरंगलहरींना ऐकतात. आपल्याला पाहिजे ते लगेच मिळेल असे नाही, पण स्वामींचे ऐकणे आणि प्रतिसाद देणे सतत चालू असते. फक्त आपण ते जाणीवपूर्वक ऐकायला हवे. आपले मन शांत होत असेल, आपल्याला मनातून विश्वास वाटत असेल, छोट्या छोट्या गोष्टींमधून आपले जीवन बदलत असेल, तर समजून जावे की स्वामी आपले ऐकत आहेत आणि त्यांनी आपले बोलणे स्वीकारले आहे. स्वामी आपली प्रत्येक हाक ऐकतात, फक्त आपल्याला ती ओळखता यायला पाहिजे. स्वामींच्या भाषेत शब्द नसतात, पण अनुभव असतात. जर आपण श्रद्धेने स्वामींचे नाव घेतले, तर नक्कीच स्वामी ऐकतात आणि योग्य वेळेला आपल्यासाठी योग्य तेच आपल्याला देतात. स्वामींची कृपा हवी असेल तर काही गोष्टी नियमितपणे कराव्यात. जसं की नित्य नामस्मरण सकाळी उठल्याबरोबर करावं, झोपताना देखील करावं. दिवसभर चालता बोलता काम करताना स्वामी नामाचा जप करावा. काही वेळेला आपण विचार करतो, स्वामींची कृपा का होत नाही? स्वामींवर शंका करण्यापेक्षा किंवा एखादी तक्रार करण्यापेक्षा स्वामीचरणी समर्पण करावे. प्रत्येक वेळी आपल्याला हवे तसे घडत नाही, पण आपल्यासाठी योग्य तेच स्वामी आपल्याला देतात. एखादे बियाणे शेतात पेरले तर त्याचे फळ लगेच मिळत नाही. जर आपण नामस्मरण करत राहिलो तर स्वामी आपले ऐकत आहेत याचा अनुभव येईल. जर आपण श्रद्धेने स्वामी सेवा करत असू तर स्वामी नक्की आपलं ऐकतात. स्वामी आपले ऐकत आहेत की नाही हे ओळखण्यासाठी आपल्या मनातील शांतता, धैर्य, अचानक मिळणारी योग्य दिशा हीच त्याची उत्तरे असतात. स्वामी प्रत्येक क्षणी आपल्यासोबत असतात. फक्त त्यांना समजावून घेण्यासाठी अंतर्मुख होणे आवश्यक असते. आपल्या अडचणी लवकर सुटल्या नाहीत तरी समाधान मिळते तर समजून जावे की स्वामींनी ऐकले आहे. स्वामी ऐकतात याचा अर्थ फक्त शाब्दिक ऐकणे असा मर्यादित नाही. येथे ऐकणे म्हणजे आपल्या भक्तांची वेदना, प्रार्थना, प्रेम स्वामींपर्यंत पोहोचते आणि त्यावर ते सजग आणि जागृत असतात असा याचा अर्थ होतो. स्वामी आपले ऐकतात म्हणजे आपल्या भावनेला प्रतिसाद देतात. आपण स्वामींकडे काय प्रार्थना करतो हे महत्त्वाचे नाही, तर आपण काय भाव ठेवून प्रार्थना करतो हे अधिक महत्त्वाचे आहे. स्वामी आपल्या भक्तांच्या मनातील दुःख जाणतात. आपण अनेकदा म्हणतो, स्वामी मला काहीच सुचत नाही, स्वामी माझी वाट चुकली आहे, स्वामी मला मदत करा. अशा वेळेला जर बाहेरून काही घडले नाही पण आपल्या अंतःकरणातून एक शांतता, एक आशा जाणवते तर हीच त्यांची ऐकलेली कृपा असते. स्वामी आपल्या प्रार्थनेला काही वेळेला तात्काळ उत्तर देत नाहीत, पण आपल्याला योग्य वेळेला योग्य मार्ग दाखवतात. श्रद्धा असेल तर प्रत्येक अनुभवातून स्वामींचे उत्तर समजते. म्हणून स्वामी ऐकतात, समजतात आणि मार्गही दाखवतात. फक्त आपली श्रद्धा हवी. जर तुम्हाला वाटत असेल स्वामी आपली प्रार्थना ऐकत नाहीत, आपल्याला प्रतिसाद देत नाहीत, तरीही श्रद्धा कमी होऊ देऊ नका. सतत स्वामींचे नामस्मरण करा किंवा उपासना करा. स्वामी कधीच तुमच्याशी थेट बोलत नाहीत, तुमच्याशी ते संवाद करत नाहीत, पण मनात शांतता, योग्य विचार, आत्मिक समाधान हे स्वामींच्या प्रतिसादाची लक्षणे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामी आपले ऐकतात आणि त्याची लक्षणे कोणकोणती आहेत ते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.